बारामती आणि पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी असलेल्या निरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचा सभापती संदीप फडतरे यांच्या हस्ते या बाजाराचा शुभारंभ करण्यात आला कृषी उत्पन्न अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करते या बाजार समितीमध्ये विक्रीसाठी येणाऱ्या शेतमालावर कोणत्याही प्रकारचा कर आकारला जाणार नाही तर दसऱ्याच्या दिवसापासून पहाटे चार वाजेपासून हा बाजार नियमित भरणार आहे या बाजाराचा फायदा शेतकरी आणि व्यापारी दोघांना घ्यावा असं आवाहन बाजार समितीचे अध्यक्ष संदीप फडतरे यांनी केलंय बऱ्याच वर्षानंतर खंडित असलेल्या शेतीमालाचा बाजार या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये या शुभमहूर्तावर सुरू करण्यात येतोय एक शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना मी नव नम्र आवाहन करू इच्छितो की उद्या विजयादशमीच्या मुहूर्तावर पाठे चार वाजल्यापासून या ठिकाणी शेतीमालाचा बाजार सुरू करण्यात येत आहे सर्वांनी शेतकऱ्यांनी त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी या बाजारामध्ये आपला शेतीमाल आणून त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी करून या ठिकाणी निराकृषी उत्पन्न बाजार ज्या सुरू होत असलेल्या शेती बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवा बऱ्याच काळापासून गेल्या दोन अडीच वर्षापासून नवीन संचालक मंडळ आल्यापासून गेल्या दोन वर्षापूर्वी कांदा बाजार या ठिकाणी सुरू करण्यात आला त्यालाही चांगला उदंड प्रतिसाद मिळाला त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी उद्यापासून या ठिकाणी दसऱ्याच्या मूर्तावर शेतीमालाचा बाजार सुरू होतो आहे याबद्दल मला एक सर्वांना सांगावंचं वाटतं की निराकृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकरी असतील व्यापारी असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी सर्व गरजेच्या सुविधा पुरवल्या जातील व येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारे पुरंदर असेल बारामती असेल या ठिकाणी विविध शेतकऱ्यांच्या मागणीनुसार विविध उपक्रम निराकृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने राबवले जातील याची मी सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो व येणाऱ्या विजयादशमीच्या सर्वांना शुभेच्छा <laughs> देतो <laughs> Never miss an update.